आली रे आली, आंबेवाली आली, आंबे घ्या आंबे. आला ग बाई, आला ग बाई, आला ग, आला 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 आला. पाडाला पिकलाय आंबा ओ मिठू भाऊ, पाडाला पिकलाय आंबा. मासला बघून तुम्ही जाना हो पाहुणा, नमुना बघून तुम्ही जाना हो पाहुणा, पाहुणा जरा थांबा. अरे घे, पाडाला पिकलाय आंबा ओ मिठू भाऊ, पाडाला पिकलाय आंबा. भारान वाकलंय झाड, त्याला मी बाई जीवापाड, रात दिन आजवर जपलय, चोडखरा मारन टपलय, उघड कसं सांगू सांगा, पाडाला पिकलाय आंबा.
हे आंबे घ्या आंबे, पिकले पिकले आंबे, गोड गोड आंबे, रसाचे आंबे. हे आंबे घ्या आंबे.
ओ थांबा ना, थांबा ना आंबेवाली काकू, थांबा ना.
हा सांग, तुले आंबे पाहिजे का?
आंबेवाले काकू, मला 1 रुपयाचा आंबा द्या ना.
मा पोरी, आता 1 रुपयाचा आंबा भेटते का बाई? 1 रुपयाचा जमाना आहे का? 1 रुपयाचे आंबे नाही भेटत, जा घरी.
कसे करता आंबेवाले काकू, द्या ना मले. माझ्या मम्मीने 1च रुपया दिलन. आज आमच्या शाळेचा पहिला दिवस आहे, तर माझ्या मम्मीने मला 1 रुपया दिलन.
बापा ना, तू शाळेत नाही गेलीस ना? तुझ्या शाळेचा ड्रेस कुठं आहे? शाळेचा ड्रेस पण नाही घाललीस ना, शाळेत गेलो म्हणतेस, आणि शाळेत नाही आहेस ना, इकडे कुठं फिरून राहिलीस?
का आंबेवाले काकू, शाळेचा पहिला दिवस आहे ना, आम्हाला रांगोळी भरायची आहे शाळेच्या त्या गेटच्या समोर, तर सरांनी मला रांगोळी आणायला पाठवलं, तर तुम्ही दिसल्या, तर माझ्याजवळ 1 रुपया आहे, तर देऊन द्या ना काकू आंबा.
हो, पण 1 रुपयाचा आंबा नाही भेटत ना, 80 रुपये किलो आंबे आहेत, 80 रुपये किलो.
काही नाही होत ना, तर कापून देऊन दे एक फोड.
हट बाप्पा, कापून देऊ ना, मग अर्धा आंबा कोणाला विकू? जा जा तू, नाही तर पैसे घेऊन ये घरून, जा.
असे काऊन करता काकू, देऊन द्या ना, देऊन द्या ना, नाही तर तुम्ही थांबा इथंच, मी घरून पैसे आणतो का?
हट बापा, आताच मी घरून निघालो आणि तूच पहिला गिराईक दिसून राहिलीस ना, 1 रुपया घेऊन आली आहेस. आता का करू?
का करता काकू, देऊन द्या ना आंबे. आंबे नको, आंबा द्या एक. माझ्या हातून बोहणी होईल ना, तुमचे सगळे आंबे पटकनच विकून जातील.
लहानशी पोरगी आहेस ना, आंबा मागून राहिलीस. 1 रुपया तर 1 रुपया दे, 1 रुपया दे, मी देतो तुले आंबे.
अरे वा आंबेवाले काकू, तुम्ही किती छान आ, किती छान आ.
हो हो, मी तर छानच आहे. हा घे आंबा आणि मजा कर.
Thank you आंबेवाले काकू, thank you.
आंबे घ्या आंबे. आता पाऊसही पडेल नाही का? अन थोड्या दिवसात आंब्याचा मोसमही चाली जाईल. मग झाला, एक वर्षापर्यंत कुठं आंबे भेटतात? आज आंब्याचा रस न मस्त सेवया बनवायची इच्छा आहे माझी. हो ना व, यांना सांगून सांगून त्रास येऊन गेला. आणतही नाही आंबे, महाग आहे महाग आहे करतात.
हे आंबे घ्या आंबे.
का सारिका, रीता, घेता का आंबे? घ्या ना, घरचे आंबे आहेत, मस्त पिकवले. का शांताबाई, टोपली घेऊन घेऊन विकून राहिली आहेस? सांगितली असतीस तर आम्हीच आला असता घरी आंबे घेवाले. का करू, खूप सारे आंबे आहेत ना, एका सोबत विकून गेले. किती जणांना सांगितलं असतं का घेता का आंबे, घेता का आंबे. मी म्हणलो आता मीच घेऊन जातो बाबा. हो हो शांताबाई, पाहिजे तर होते आंबे. का काकू, कशा दिले तर आंबे? अहो जास्ती महाग नाही आहेत ना आंबे, मस्त मोठे मोठे आहेत आणि घरचे पिकवले आहेत, काही कार्बेट वगैरे ना पिकवले नाही आहेत ना, मस्त घरचे आहेत ना, मोठे आंबे आहेत. तर 100 रुपयाला 25 देतो. का शांताबाई, एवढे आंबे महाग लावून राहिलीस का? 60-70 रुपये किलो तर आंबे आहेत. हो तर एका किलोमध्ये किती आंबे बसतात तर? 10-12 आंबे. हे आंबे मोठे आहेत तर 100चे 25 देऊन राहिलो तर कोणता गलत देऊन राहिलो? का शांताबाई, गावची असून एवढी महाग लावून राहिलीस? काही कमी कर ना.
हा, कमी करतो ना, कमी करतो. 100चे 20 घ्या, झाला.
<laughs> का हो शांताबाई, का सांगतेस नाही? मी रेट कमी करायला सांगितलं तर तू आंबे कमी करून राहिली आहेस.
जाऊ द्या आता, तुम्ही आपलेच हा, तर 100चे 30 आंबे घेऊन घ्या.
का शांताबाई, रात दिवसचा आपला व्यवहार आहे, तर 100चे 40 आंबे देऊन दे.
बापा बापा, तुम्ही तर माझा घाटाच करून राहिले हो. 100चे 40 नाही देत बाई. हा, 100चे 35 देऊन देतो, पण कोणीले सांगायला गिंगायला नको. पहा आता, तुमच्या हातची बोवणी आहे म्हणून.
हा, दे मग शांताबाई, दे.
आणा ना तर, आंबे घेऊन राहिल्या ना, का पदरातच घेता? आणा काही ठेवायला.
हो हो शांताबाई.